SK Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण वांग्याची भाजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण पाव किलो वांगे घेतले आहेत, ते आता आपण धुवून घेऊयात. आपले वांगे धुवून झाले आहेत. चला आता आपण वांगे कट करून घेऊया. हे वांग्याचे सुरुवातीला काटे काढून घ्यायचे. अशी मधीच चीर द्यायची पहिले. कीड वगैरे काही असेल तर चेक करायचं आहे. हे दोन वेळेस अशी चीर देऊन घ्यायची. हे पहा, आपलं वांग कट करून झालं आहे. अशाच प्रकारे आपण सर्व वांगी कट करून घेऊयात. सर्व वांगी कट करून झाले आहे, ते पाण्यामध्ये आपण टाकून घेऊ, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. आपण कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढई गरम झाली आहे. अर्धी वाटी शेंगदाणे आपण भाजण्यासाठी टाकून घेऊया. मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले भाजून झाले आहेत, ते आता काढून घेऊया. 2 चमचे तीळ टाकून घेऊया. तीळ आपले भाजले आहेत, ते एका ताटामध्ये काढून घेऊया. पाव वाटी खोबरं घालून घेऊया. गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घेऊ. खोबरं भाजून झालं आहे.
धुवून घेतलेली थोडीशी कोथिंबीर, लसूण, अद्रक हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. लसूण, अद्रक, कोथिंबीरीची पेस्ट झाली आहे, ती एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया. भाजून घेतलेले शेंगदाणे, तीळ, खोबरं आपण मिक्सरला वाटून घेऊया. मिक्सरला बारीक करून झाले आहे, ते आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. 1 चमचा काळा तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ, अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट. हे आपल्याला आता हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला ओला होण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊयात. हे मिश्रण परत मिक्स करून घेऊयात. वांग्याच्या भाजीसाठी मसाला रेडी आहे. वांग्यांना आपण थोडं थोडं मीठ लावून घेऊया. सर्व वांग्यांना मीठ लावून झाले आहे. कढई गरम झाली आहे, त्याच्यामध्ये आपण एक पळी तेल घालून घेऊया. कढईमध्ये आपण वांगे घालून घेऊया. वांग्याला आपण हलवून घेऊ. वांग्यांना 5 मिनिटासाठी आपण झाकण लावून घेऊया. 5 मिनिट झाले आहे, ते आता आपण काढून घेऊ. वांगे आपण ताटामध्ये काढून घेऊ. वांगे आपले काढून झाले आहेत, ते आपण थोडे थंड करून घेऊया. वांगे थंड झाले आहेत, आता आपण मसाला भरून घेऊया. हा मसाला असा भरून, असा ठासून भरून घ्यायचा. अशा प्रकारे आपल्याला सर्व वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. वांग्यामध्ये मसाला भरून झाला आहे. त्याच तेलामध्ये आपल्याला वांगी सोडून घ्यायची आहेत.
तेलामध्ये मीठ लावून वांगी शिजवल्यामुळे ते पटकन शिजतात आणि चवीलाही खूप टेस्टी लागतात. वांगी टाकून झाल्याच्या नंतर हे असं वांग्यांना आपल्याला खालीवर करून घ्यायचं आहे. वांगी उलट पलट करून घ्यायचे आहेत. आपला थोडा मसाला शिल्लक होता तो आता आपण टाकून घेऊया. त्यामध्ये मिक्स करून घेऊ. वांग शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. आता आपण ते मिक्स करून घेऊ. मध्यम गॅसवर ही भाजी आपण 5 मिनिट शिजवून घेऊया. आपली भाजी झाली आहे. कट केलेली कोथिंबीर थोडीशी टाकून घेऊया. आपली वांग्याची भाजी रेडी आहे. माझी ही वांग्याची भाजीची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया दुसऱ्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.